माझं नाव प्रतिक विजयकुमार उगारे आहे. मी राहणार पेठवडगाव, तालुका हातकणंगले आणि जिल्हा कोल्हापूर इथून आलो आहे. सर्वप्रथम मी आरती मॅडमांचं म्हणजे एक अभिनंदन करेन, कारण त्यांची जी स्टोरी मी आता जी ऐकली ती खरोखर एक जबरदस्त स्टोरी म्हणेन. कारण जर मी माझ्या लाईफची जर स्टोरी सांगितली तर सकाळी उठणे, लायब्ररीला जाणे, परत जेवायला जाणे, पुन्हा येऊन अभ्यास करणे, पुन्हा जेवायला रात्री जाणे आणि पुन्हा जाऊन घरी म्हणजे रूमवर जाऊन झोपणे, ही आमचं एक लूप तयार झाला होता. असं कधीच संघर्षमय जीवन आम्हाला कधीही मिळालं नाही. त्यात आणि आचार्यश्रीने जे काही ही संस्था उभारली त्यामध्ये ज्या गोष्टी इतक्या सहज मिळत गेल्या आम्हाला की ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला एकदम सहज मिळत गेल्या. त्यामुळे हे जे संघर्ष होता, ज्यामुळे वेळ वाया जाणार होता, तो फक्त आणि फक्त मला वाटतंय की आचार्यश्रींमुळे आमचा तो कमी झाला. त्यानंतर मला असं हे सांगावं वाटतं की ह्या 2020मध्ये मॅडमांनी सांगितलं की कोरोना काळ होता आणि खूप जणांना तो त्रासाचा होता. आणि एक ते वाक्य त्यांचं एक मला आवडलं की संघर्षाच्या काळात जर तुम्ही जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळामध्ये तुम्हाला कमी रक्त सांडावं लागतं. माझ्या बाबतीत जरा थोडंसं उलटं झालं होतं, कारण एक म्हणजे आईवडील दोघंही शिक्षक होते, त्यामुळे त्यांचा पगार कोरोना काळातही चालू राहिला. दुसरी गोष्ट, माझ्याकडे नेटफ्लिक्स होतं, ॲमेझॉन प्राईम, ZEE5 सगळं सबस्क्रिप्शन होतं. अशी कोणतीही वेबसिरीज नसेल जी मी त्या कोरोना काळात बघून काढली नसेल. पूर्ण रिलॅक्स असेल तर मी एकटा असेल त्यामध्ये. अभ्यास म्हणजे जो घाम गाळायचा काळ होता तो मी त्या काळात निवांत होतो, पण त्याचा फटका मला नक्कीच जेव्हा पोस्ट कोरोना काळ आला तेव्हा मला तो खूपच भोगावा लागला होता. त्यामुळे मी नेहमीच इथल्या मुलांना जेव्हा 2024ची प्रिलिम्स पुढे गेली तेव्हा त्यांना नेहमी सांगतो की ही माझी चूक होती, ही तुम्ही करू नका. एक जेव्हा तुम्हाला एक काळ मिळतो, शांततेचा काळ, <clears throat> जसं की आता 2024ची प्रिलिम पुढे गेली होती, तर तुम्हाला एक एक्स्ट्रा पिरियड मिळाला आहे, तो तुम्ही युटिलाइज केला पाहिजे. पेपर कधी होईल, होईल का नाही किंवा पुढच्या वर्षी होईल, ह्यामध्ये तुम्ही जर वेळ वाया घालवत राहिला तर ते तुम्हाला बेनिफिशियल नाही. कारण जर तुम्ही थांबलाय म्हणून पेटातली पोरं मुले थांबणार नाहीत. इतिहासामध्ये एक मला खरोखर एक चांगली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण ब्रिटिशांचा काळ वाचतो तेव्हा मला एक नेहमी गोष्ट चांगली वाटायची ब्रिटिशांची, की जेव्हा युद्ध व्हायचं आणि ब्रिटिशांना कळायचं की आपण हरणार आहे, तेव्हा ते एक ट्रिटी करायचे, एक तह करायचे, शांततेचा तह. आणि जेव्हा ते शांततेचा तह व्हायचा तेव्हा त्यांना ते कळायला असायचं की शत्रू अजूनही आपल्यापेक्षा खूपच ताकदवर आहे, आपण त्यांना हरवू शकत नाही. मग ते शांततेचा तह करायचे आणि जो शांततेचा काळ आहे त्यामध्ये स्वतःला बलवान बनवून घ्यायचे. आणि जेव्हा त्यांना कळायचं की आता आपण इनफ बलवान झालो आहे तेव्हा ते पुन्हा त्या शत्रूवर अटॅक करायचे. असं करत त्यांनी टिपू सुलतानला हरवलं, असं करत त्यांनी मराठ्यांना सुद्धा, जे त्या काळचे सगळ्यात शक्तिशाली होते हिंदुस्थानमध्ये, त्यांना सुद्धा हरवलं. म्हणजे शांततेच्या काळाचं महत्त्व काय आहे हे मला इथं नमूद करायचं आहे.
जरा तब्येत थोडी ही आहे. दुसरी गोष्ट मला सांगायचं आहे की MPSC किंवा UPSC pass व्हायचं एकच मंत्र आहे की कुणाचं किती ऐकायचं आणि कुणाचं किती ऐकायचं नाही यामध्ये तुमची जरा PhD असली पाहिजे. कारण प्रत्येकजण तुम्हाला सल्ला देणारच भेटणार आहे. मलाही खूप सल्ला देणारे भेटले होते. अशी आयुष्यात मी काय काय मोठे डिसिजन घेतले होते की मी कुणाचं हे ऐकलं नाही, त्याचं काय काय ठिकाणी मला फायदासुद्धा झाला, काय काय ठिकाणी मला तोटासुद्धा झाला होता. पण मला वाटतं की एक अधिकारी म्हणून तुमच्याकडे स्वतःची निर्णय क्षमता असली पाहिजे. गायडन्स घेणं हे काही चुकीचं वाटत नाही, पण कोणत्या वेळी कोणते योग्य निर्णय तुमच्यासाठी योग्य आहेत हे तुम्हाला जास्त माहीत आहे. कारण तुमच्यासाठी काय योग्य आहे हे फक्त तुम्ही ठरवू शकता, नाही तुमचे आईवडील ठरवू शकतात, नाही कोणता तुमचा मित्र सांगू शकतो. माझ्या बाबतीत मला इंग्लिशमध्ये पुस्तक वाचणं जास्त कम्फर्टेबल वाटायचं ॲज कम्पेअर टू मराठी. त्यामुळे मी नेहमी मराठीऐवजी मी इंग्लिश पुस्तकांचा जास्त सहारा घ्यायचो. पण काही मुले मला म्हणायची की कशाला इंग्लिशमध्ये वाचतो, ऑलरेडी मराठीमध्ये एवढं मटेरियल, कारण MPSC most करून मराठीमध्ये वाचली जायची पुस्तकं. तरी मी म्हणायचो की माझ्यासाठी इंग्लिश हे मला जास्त कम्फर्टेबल आहे आणि मी इंग्लिशमध्ये वाचेन. त्यामुळे मला वाटतं की तुम्हीसुद्धा तुम्हाला काय योग्य आहे हे तुम्ही ठरवावं. आणि जर तुम्हाला दुसरं कोण जर येऊन सांगत असेल की ह्यावेळी हे कर, त्यावेळी ते कर, तर तुम्ही अधिकारी बनण्यायोग्य राहणार नाही. कारण उद्या तुम्हाला एक जिल्हा सांभाळायचा आहे आणि तुमच्याकडे तेवढी कॅपॅबिलिटी पाहिजे की तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची तुमच्या क्षमता असली पाहिजे. तिथे येऊन तुम्हाला कोण सांगत बसणार नाही की ह्याचा निर्णय घे, तसा निर्णय घे. कारण शेवटी तुम्हाला आपत्ती व्यवस्थापन असू दे किंवा निवडणूक असू दे, अचानक संकट येतात आणि तुम्हाला अशावेळी स्वतःला सांभाळून पूर्ण जिल्हा सांभाळण्याची ताकद तुमच्याकडे आली पाहिजे. त्यानंतर काही नवीन मुलांना मी काही हे देईन सूचना की तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्या दिवसामध्ये मोस्ट प्रोडक्टिव्ह म्हणजे वेळ कोणता आहे हे पहिला तुम्ही जाणून घ्या, कारण हे सगळ्यात मला महत्त्वाचं वाटतं. यासाठी माझं आयुष्यातलं एक मी उदाहरण देईन की मी आणि माझा मित्र डिस्कशन करणार होतो आणि डिस्कशनमध्ये कोणता पिरियड घ्यायचा डिस्कशनला हा आमचा एक ठरवायची वेळ होती. मी म्हणायचो सकाळी घेऊ, कारण सकाळी माझा अभ्यास होत नाही, रात्री माझा अभ्यास चांगला होतो. तो म्हणायचा की सकाळी माझा अभ्यास चांगला होतो, रात्री होत नाही, आपण रात्री डिस्कशन घेऊ. आणि ह्याच्यावर बराच कॉन्फ्लिक्ट झाला आमचा. आणि ह्या कॉन्फ्लिक्टमध्ये शेवटी ठरलं की आपण डिस्कशन करायला नको, तूच तो अभ्यास कर, माझं मी अभ्यास करतो. मला वाटतंय हे एक आपल्या जैन धर्मामध्ये जे अनेकांवाद सांगितला गेला आहे ते हेच आहे की तुझा सकाळी अभ्यास होतोय तर तू सकाळी अभ्यास चांगला कर, माझा रात्री होतोय तर मी रात्री अभ्यास चांगला करतो. आणि सरप्रायझिंगली 2022मध्ये आम्ही दोघांनीही पोस्ट काढली. त्यामुळं एकमेकांना म्हणजे कमी लेखणे, माझंच खरं म्हणणे ह्यामध्ये वेळ वाया घालवू नका. तुमच्यासाठी जर ते जी योग्य आहे तुम्ही स्वतः पुढे करत जावा.
दुसरी गोष्ट आहे लर्निंग स्टाईलबद्दल, की प्रत्येकाची एक स्टाईल असते अभ्यास करण्याची. काही काहींना जसं मी सांगितलं की मला इंग्लिश कम्फर्टेबल होतं, आम्हाला मेन्सला ॲक्ट असतात, बेअर ॲक्ट वगैरे, ते आम्ही काय काय मुलं मराठीमधून करायचे, मी इंग्लिशमधून करायचो. आता इथं प्रतीक आहे, मेन्सचा अभ्यास आम्ही सुद्धा कधी कधी सोबत केला होता. मग प्रतीकच्या एक इच्छा होती की आपण ॲक्टसुद्धा सोबत करू, पण मी म्हणायचो की माझं इंग्लिशमध्ये असल्यामुळं आपलं आणि त्याचं मराठीमध्ये असल्यामुळं आमचं काय हे होणार नाही, म्हणजे एवढं जास्त कम्फर्टेबल होणार नाही. तरी त्याची इच्छा होती की नाही आपण करू, आपल्याला फायदा होईल. पण शेवटी मला माहीत होतं, एकदा बसून बघितलं आम्ही, पण आम्हाला कळालं की हे काय जमणार नाही. शेवटी मी बाकीच्या डिस्कशनला आम्ही एकत्र बसायचो, पण त्या फक्त ॲक्टच्या डिस्कशनला मी उठून जायचो. त्यामुळं हे सांगतो अजून एकदा की तुमची लर्निंग स्टाईल काय आहे हे तुम्ही एकदा स्वतःला एकदा हे घ्या, कारण तुमचे स्किल हे तुमचं शस्त्र आहे MPSC crack करण्यामागं. त्यामुळे जर तुम्ही दुसऱ्यांना कॉपी करत गेला तर यश मला नाही वाटत की तुम्हाला मिळेल, कारण जे त्यांच्या क्षेत्रामध्ये बलाढ्य आहेत, एखाद्या विषयामध्ये असेल किंवा त्यांच्या स्किलमध्ये, तर ते तुम्हाला आरामात मागं टाकून जातील. तिसरी गोष्ट एक सांगेन की तुमचा स्ट्रेस मॅनेजमेंट. असं मला वाटत नाही की MPSC करणारा कोण असं अपयशातून गेला नसेल, कारण अपयश हे एक टप्पा मानेन मी आयुष्यातला. आणि एवढं अपयश मला सुद्धा आलं की सेल्फ डाऊट एक आपल्यामध्ये कन्सेप्ट आहे की माझ्याकडं होईल का नाही होईल. त्यामुळं ही फेज प्रत्येकाच्या लाईफमध्ये येते. त्यामुळं तुम्ही समजून घ्या ही गोष्ट की सेल्फ डाऊट हा तुमच्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये येणार आहे. त्यावेळी फक्त स्ट्रेस मॅनेजमेंट एकाच गोष्टीमुळे होऊ शकतं, क्लिअरिटी ऑफ माइंड, की मला हे का करायचं आहे. जर तुम्हाला ह्याचं उत्तर मिळालं की तुम्हाला हे का करायचं आहे, तर तुमचा स्ट्रेस तुम्ही आरामात मॅनेजमेंट करू शकता. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर क्लिअरिटी ऑफ माइंड होती, आणि असं नाही की मी पहिल्यापासूनच होतो की मला क्लास वनच व्हायचं आहे आणि मी होऊनच जाईल. वेळोवेळी म्हणजे वेळोवेळी योग्य निर्णय घेतले पाहिजेत असं मला वाटते. जर तुम्हाला वाटलं राज्यसेवा जमत नसेल तर तुम्ही कंबाईनकडे वळू शकता. नाही मला राज्यसेवाच पाहिजे, मला फक्त DCच पाहिजे, हा हट्ट मला एक बाल हट्ट वाटतो. कारण सध्याची एक कॉम्पिटिशनचं तुम्हाला एक उदाहरण देतो. 2019 MPSCचा निकाल, त्यामध्ये DCचा जो कट ऑफ लागला होता, सगळ्यात लोएस्ट कट ऑफ, म्हणजे सगळ्यात शेवटचं पद ज्या मुलाला मिळालं होतं त्याला 555 मार्क होते. आणि आता 2022चा सगळ्यात क्लास 2चं सगळ्यात खालचं पद जे कुणाला मिळालं आहे ते 556 आहे. म्हणजे 2019चा DC आहे त्या मार्कावर 2022मध्ये पोस्टसुद्धा घेऊ शकत नाही. म्हणजे टॉप पोस्ट टू नथिंग एवढ्या लेवलपर्यंत आता कॉम्पिटिशन वाढली आहे. त्यामुळं मी सांगतो की जर तुम्हाला वाटलं की आपल्याला कुठंतरी शिफ्ट व्हायचं आहे तर खरोखर शिफ्ट व्हा, ह्यात लाजीरवाणी गोष्ट कोणती नाही. झालं तर ठीक आहे, नाहीतर अजून एक म्हणजे लाईफचा एक पार्ट म्हणून घ्या, एक नोकरी म्हणून. बाकी कॉन्सन्ट्रेशन हे एक की आहे, ते तुमच्या पॉवरफुल कोणता वेळ आहे त्यामध्ये तुम्हाला जास्त आढळून येईल ते करा. टाईम टेबलसुद्धा करा, रिव्हिजनला महत्त्व जास्त द्या. बाकी मी आचार्यश्रींचं एकदा <clears throat> मनापूर्वक धन्यवाद मानेन, कारण जेव्हा 2021चा कोरोना काळ होता त्यावेळी मला अकॅडमीमध्ये यायचं होतं, पण कोरोना काळ असल्यामुळे अपडाऊनला परवानगी मिळत नव्हती. त्यामुळे अकॅडमीतनं हा निर्णय आला होता मला की आम्ही सेफ्टी रिझनमुळे तुम्हाला घेऊ शकणार नाही. पण आचार्यश्री एकमेव होते ज्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि ज्यांनी मला अकॅडमीमध्ये प्रवेश मिळवून दिला. वेळोवेळी त्यांनीच मला मदत केली आणि मला वाटतं कुठंतरी की त्यांच्या आशीर्वादामुळे आज कुठं मी इथंपर्यंत पोहोचलो आहे. त्यामुळे मी त्यांचंही एकदा मनापूर्वक धन्यवाद मानतो. आज मला तुम्ही सगळ्यांनी इथे बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय जिनेंद्र.